भारत देशाच्या जडणघडणीमध्ये ज्या ज्या महापुरुषाचे योगदान आहे त्या सर्वांना इथं वंदन करतो. आजच्या लोकसभेच्या प्रचारानिमित्त महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आपले उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारासाठी आपण सर्वच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते इथे जमलो आहोत. खरं पाहिलं तर आज देशामध्ये आणि राज्यामध्ये काय परिस्थिती आहे ही सांगायची गरज नाही. मग आपल्याला नागेश पाटील आष्टीकरांनाच का निवडून द्यायचं हे सुद्धा आपल्याला लोक मतदार विचारतील. तर त्यामागे एक कारण आपण सांगायचं की लोकसभेत ज्याला कोणाला आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवायचंय तो शिकलेला असला पाहिजे. मागचं आपण उदाहरण बघितलं, ज्याचं तिकीट महायुतीतून कटलं, जाहीर करून कटलं, म्हणजे त्यांनी सिद्ध केलं की हा निष्क्रिय खासदार होता. मग त्या ठिकाणी जात असताना शिकलेला तर पाहिजे, परंतु इमानदार सुद्धा पाहिजे. त्याला जनतेच्या प्रश्नाची जाणीव पाहिजे, शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाणीव पाहिजे. आपल्या भागामध्ये काय समस्या आहे आणि त्या कशा सोडवाव्यात ही सुद्धा त्याला जाणीव पाहिजे. असा उमेदवार आपल्याला उद्धव साहेबांनी इथं दिलेला आहे. नागेश पाटील आष्टीकर यांच्या रूपाने आपल्याला येणारे भावी खासदार म्हणून त्यांना बघायचंय. पण बघायचंय म्हणून नुसतं आपण इथं येऊन आणि सभेला उपस्थित राहून चालणार नाही. तर आपल्याला आता नवीन निशाणी भेटलेली आहे, ती म्हणजे मशाल. पण मशाल तुम्हाला ज्या या रुमालावर दिसते ती मशाल अशी जाडी मशाल दिसते, परंतु ऍक्च्युअल ज्या बॅलेट मशीनवर जी मशाल आहे ती आपल्याला मतदारांपर्यंत पोहोचवावी लागेल. ही तुमची आमची जिम्मेदारी आहे. मी उमेदवाराला प्रत्यक्ष साहेबांना म्हटलं की आपल्याला बॅलेट मशीनवर जे चिन्ह आहे, चिन्ह फार महत्वाचं आहे आणि ते सर्व मतदारांपर्यंत, माझ्या माता भगिनींपर्यंत गेलं पाहिजे. ही तुमची आमची जिम्मेदारी आहे. ती कशा स्वरूपाची दिसते मशाल त्या मशीनवर, नाही तर काय होईल, आपला जोर खूप जोरात आहे, वातावरण पण चांगलं आहे, पण पाच टक्के जरी फरक पडला तर पाच टक्के म्हणजे किती मतदान होते माहिती का तुम्हाला? एवढा मोठा मतदारसंघ, जवळपास वीस लाख मतदार संख्या आहे. होणारं मतदान नाही नाही म्हणलं तरी बारा लाख होईल. मग त्या बारा लाखाचे आपण पाच टक्के म्हणलं तर ते हजारोमध्ये जातं. मग इतकं जर मतदान आपल्या फक्त आपण प्रचार त्या मशालीचा न करण्यामुळे सुद्धा जाऊ शकतं, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आम्ही आता सकाळपासून कळमनुरी, खानापूर, बासंबा सर्कल असं फिरत फिरत आपल्या सिरसम गावी आलो आहोत. सिरसम मधले या परिसरातील सगळं काँग्रेस पक्षाचे असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, आमच्या शिवसेनेचे उद्धव साहेबांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. सगळ्यांनी मिळून एकजुटीने आपण इथं प्रचार करू आणि येणाऱ्या काळामध्ये आपले उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना प्रचंड मताने इथे निवडून आणू, ही एवढी अपेक्षा आपण इथं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.